आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने शिवसेनेचे पक्षप्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने खरं तर ओमराजे निंबाळकर यांच्यासारखे निष्ठावान खासदार आज या विभागाचं नेतृत्व करत आहेत. तेव्हा आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना केलेली आहे. या ठिकाणी मशाल पेटवून खरं तर ही धगधगती मशाल आणि या धगधगती मशालीचा आशीर्वाद आईनं द्यावा आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रावर उद्धवजींचं आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा हा भगवा, महाविकास आघाडीचा हा भगवा हा दिल्लीच्या तख्तावर फडकावा हीच प्रार्थना देवीच्या चरणी, कारण सगळ्यांचं सगळं चांगलं होऊ दे हेच मागणं केलेलं आहे आई तुळजाभवानी मातेच्या चरणी.